ब्राझीलमध्ये आजपासून हवामान बदल विषयक COP 30 परिषद होणार आहे. ऊर्जा, उद्योग, वाहतूक संक्रमण, वन, महासागर आणि जैवविविधतेचं व्यवस्थापन आणि अन्न प्रणाली परिवर्तन अशा विविध विषयांवर या परिषदेत महत्त्वपूर्ण चर्चा होणार आहे. ग्लोबल साऊथ देशांसाठी ही बैठक निर्णायक ठरण्याची अपेक्षा आहे. आश्वासनांपासून प्रत्यक्ष कृतीपर्यंतचा टप्पा गाठण्यासाठी पॅरिस कराराच्या पूर्ण अंमलबजावणीसाठी या परिषदेत विचारविनिमय केला जाणार आहे. या बैठकीत भारत स्वच्छ ऊर्जा क्षेत्रातली आपली कामगिरी अधोरेखित करेल. भारतानं निर्धारित मुदतीपूर्वीच 50% बिगर जीवाश्म ऊर्जा निर्मितीचं उद्दिष्ट गाठलं असून त्याच्या व्यावहारिक उपयोगाला देखील चालना दिली. ब्राझीलच्या नेतृत्वाखालील या बैठकीत वाटाघाटींपासून ते अंतिम स्वरूप असा टप्पा गाठत हवामान बदलविषयक कृतींना मूर्त रूप देण्यासाठी प्रयत्न केला जाईल. या शिखर परिषदेत वनसंवर्धनाला प्रोत्साहन देण्यासाठी ट्रॉपिकल फॉरेस्ट फॉरेव्हर उपक्रमाचा शुभारंभ होईल. यामध्ये भारत निरीक्षक म्हणून सहभागी होणार आहे.